समजा जेलच स्वतःचं घर वाटू लागलं तर? असाच काहीसा प्रकार महाराष्ट्रात होताना दिसून येतोय. आरोपी बिनधास्त आरोप करतात, बातम्यांवर प्रसिद्धी मिळवतात आणि तुरुंगात VIP treatment मिळवतात. अर्थातच यासाठी तुमच्या पाठीवर राजकीय वरद हस्त हवा बरं. असाच काहीसा प्रकार सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील आरोपी Walmik Karad यांच्यासोबत घडत आहे. आता पोलीस कर्मचारीच कराडचा VIP पाहुणचार करण्यात व्यस्त आहे आणि असं असल्याने मोठा वाद निर्माण होण्याचे चिन्ह आहेत. जाणून घेऊ नेमकं काय घडतंय. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी स्वागत करते इब्लिसच्या विशेष व्हिडिओमध्ये. गुन्हेगारीत राजकारण आलं की राजकारणीच गुन्हेगार झालेत हाच प्रश्न सध्या गाजतोय. राजकीय सौजन्य नावाचा प्रकारच महाराष्ट्राच्या पटलावरून नाहीसा झाला असल्यानं पातळी सोडून आरोप प्रत्यारोप होताना दिसून येत आहेत. बीडचा बिहार झालाय असा गाजावाजा सध्या होतोय. बीडवर हुकूमत गाजवायला आणि दबदबा निर्माण करायला एकच नाव पुरेसं असं बीडमध्ये चित्र निर्माण झालं आहे. ते नाव म्हणजे Walmik Karad. वाल्मिकला तुरुंगात VIP treatment मिळत असल्यानं मोठा राजकीय वादंग निर्माण होत आहे. पोलिसांच्या एका अहवालात वेळ आणि तारखेसह कराडला कोणकोणती सेवा आणि पाहुणचार पुरवण्यात आला, कोणत्या अधिकाऱ्याने पुरवला याचा उल्लेख केला असल्याची माहिती आहे. कराड हा धनुभाऊ मुंडेंचा राईट हँड असल्याचा उल्लेख होताना दिसतो. सरपंच संतोष देशमुख यांच्या अतिशय क्रूर पद्धतीने करण्यात आलेल्या हत्येच्या प्रकरणात कराडचे नाव आले आणि तो अडचणीत सापडला, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्याला अटक झाली, परंतु तेव्हापासूनच त्याला VIP treatment मिळते आहे अशी चर्चा होत आहे. त्याला कोणकोणता VIP पाहुणचार मिळाला याची नोंद आहे. Walmik Karad तुरुंगात असला तरी त्याला सर्व सोयी सुविधा मिळत असल्याचा आरोप आहे. पोलीसच त्याला VIP सेवा पुरवतात का हा मोठा प्रश्न आहे. एका वृत्तवाहिनीने दिलेल्या माहितीनुसार तुरुंगातील कर्मचाऱ्यांच्या मदतीने कराडला विशेष सेवा पुरवली जात आहे. विशेष प्रकारचे अन्न, फोनचा वापर, खास खोल्या आणि इतर सुविधा यांचा समावेश आहे. कोणाचा आशीर्वाद, चौकशी होणार का या प्रकरणावर तुरुंग प्रशासन अजूनही मौन आहे. तुरुंगातील पोलिसांचाही यात सहभाग असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांच्या एका अहवालात वेळ, तारीख आणि कोणती सुविधा दिली गेली याची सविस्तर नोंद आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी या प्रकरणाची संपूर्ण माहिती माहितीच्या आधाराखाली मागवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे याचा तपास अजून खोलवर जाईल का ही मोठी शंका आहे. Walmik कराडला तुरुंगात VIP सुविधा मिळत आहे, तर मग सामान्य कैद्यांसाठी वेगळे नियम आहेत का? कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे की काहींना विशेष वागणूक दिली जाते? हे प्रकरण आता तापू लागलं आहे.
आता बघावे लागेल की पोलिसांकडून कारवाई होते की हा प्रकार दाबला जात आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रश्न आणखी असा की नेमका कोणाचा वरदहस्त कराडच्या पाठीवर आहे, कोणाच्या सांगण्यावरून पोलीस कर्मचारी त्याचा पाहुणचार करण्यात व्यस्त आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळालीच पाहिजेत. तुम्हाला काय वाटते कमेंट्सच्या माध्यमातून व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.